Hi friend, good morning. तर किरण आहे ना किरण, त्याने बघा मला काय मेसेज केला, रोमॅन्स दाखवा. हे बघा काय मेसेज केलाय. तुम्ही आहे ना माझ्या ना व्हिडिओमध्ये आहे ना जरा आहे ना तुम्ही मेसेज काय क कमेंट्स काय करतो ना जरा बघा. त्याने मला कमेंट्स काय केली माहिती का? किरण कोंडारे रोमांस दाखवा, दाखवा <laughs> दाखवा तरी लिहायचं ना जरा स्पे जरा तुला येतं की नाही मराठी लिहायला? कुठल्या जातीचं आहे? मराठीच आहेस ना तू? आणि बोल दाखवा. अच्छा, तुझ्या आईचे दाख, तुझ्या आईचे बघ ना रोमॅन्स, तुझ्या आईला बहिणीला सांग ना दाखवायला. होय रे किरण, तुला जास्तच आहे ना लय उडतंय की काय जरा. किरण कोंडारे, अरे तरी मला चार पाच वेळा ना कमेंट्स केली, चल जाऊ दे जाऊ दे केलं, इग्नोर केलं. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झाले. हां, तुला काय मी दिसले माझं रोमॅन्स करायला? इथं माझा नवरा वारलाय, हां मी त्याच्या टेन्शनमध्ये, आणि तुम्हाला रोमॅन्स दाखवायचं सांगतोय माधुरचा साला भोसडीचा. तुला तुझ्या बहिणीला तुझ्या बहिणीला सांग, तुझ्या आईला रोमॅन्स करायला सांग ना, दाखवायला सांग ना, तुझ्या आईचं बघ ना. मला कसला पाठीमागे लागतो रे? ऑन इथे काय काल लाईव्ह येते लाईव्ह. मला माझे फ्रेंड्स लोक बोलतात की हा कोण आहे किरण, आम्ही त्याला शिव्या वगैरे घालू का? आम्ही त्याला मेसेज ते बघितलं ना कालचे, ते दोन तीन दिवस झाले असं घाणेरडा घाणेरडा मला आहे ना कमेंट्स करतोय, रोमॅन्स दाखवा, बोल दाखवा. अरे तुझ्या आईचे घे, तुझ्या बहिणीचे दाखव, तुझ्या बहिणीला बोल ना, तू मला कशाला बोलतोय रे? तुला नाही आवडत ना जा ना, कशाला माझ्या व्हिडिओ बघतोय? तुला कोणीच ना आमंत्रण दिलं का माझे व्हिडिओ बघ म्हणून? आणि कशाला माझ्या लाईव्ह येते रे तू? ओळख नाही पाळख नाही ह्या माणसाला, मी कोण ओळखत पण नाही. उगाच आपलं शानपट्टी करते, घाणेरडे घाणेरडे कमेंट्स करते मला. तू परत जर कमेंट्स केले ना नाही तुझी ना वाटच लावते की नाही बघ. आता सगळ्यांना सांगते हा मला असं घा, आणि मला काय फरक नाही पडत. कुत्रा साला भिकना भुकणारा कुत्रा आहे तू. माझ्या मला एस एम एस करतोय, विधवा बाई झालेले आहे मी. माझ्या विधवा बाईला आहे ना जो कोणी आहे ना, मला अजून वर्ष नाही झालं माझा नवरा मेलेला, ठीक आहे, अजून चार पाच महिने नाही झाला. हा माझा श्राप घेतोय, हा माझा श्राप ह्याला लागणार नाही. हा मला गंदे गंदे कमेंट्स करतोय. हां, मी एक तर एवढं टेन्शनमध्ये, एक तर मला मला माझं माहिती आहे दुःख काय आहे, आणि हे तुम्ही असे गंदे गंदे कमेंट्स करता, मग राग नाही ना मग गप्प बसायचं, मी ऐकून घेणार नाही मी. हा घाणेरडा घाणेरडा कमेंट्स कमेंट्स करतोय किरण, कोण आहे तो काय माहिती, दळभद्रा साला.